छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. येळकोट येळकोट सदानंदाचा.
या ठिकाणी आपल्या गावचे आर्टिस्ट कलाकार असलेले भरत तिरुके यांनी ब्लड स्केच या ठिकाणी दादांचं काढलेलं आहे. तरी भरतला मी अशी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी दादांना ते ब्लड स्केच या ठिकाणी भेट म्हणून द्यायचे. अतिशय उत्कृष्ट असा आपल्या गावचं नावलौकिक करणारा हा कलाकार आहे, ज्याने आपल्या कलेनं संपूर्ण जालन्यालाच काय मोहन टाकलं, महाराष्ट्रात नाव कमवलेलं आहे. असा भरत तिरुकेला मी अशी विनंती करतो की त्यांनी दादांना या ठिकाणी. यानंतर सर्वांना मी अशी विनंती करतो की त्यांनी स्टेजच्या खाली उतरून घ्यायचे. आणि यानंतर बंडूभाऊ एखंडे यां या ठिकाणी दादांच्या सोबत उपस्थित राहिलेले बंडूभाऊ एखंडे, किशोरआबा मरकड, गंगाधर नाना काळकुटे, गणेशदादा शिंदे, श्रीरामदादा कुरणकर, नंदुभाऊ दाभाडे, बळीराम पाटील मोरे, सोपान तिरुके पाटील, कृष्णा पाटील पडूळ, किशोर पाटील कावळे, मच्छिंद्र पाटील ढगे, धनंजय पोहेकर, भगवानदादा मातले, सचिन हवळे पाटील, ज्ञानदेव काशीद सोशल मीडिया प्रमुख इत्यादी सर्व उपस्थित मान्यवरांचं या ठिकाणी शाब्दिक, तसेच बंडू एखंडे पाटील या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी शाब्दिक सुमनाने या समस्त दरेगाववासियांच्या वतीनं आपल्या टाळ्यांच्या गजरामध्ये सर्वांचा या ठिकाणी सत्कार आपण शाब्दिक सुमनाने टाळ्यांच्या गजरात सर्वांचा या ठिकाणी सत्कार करत आहोत. आता अतिशय महत्वाचा क्षण, ज्या क्षणाची आपण गेल्या कित्येक दिवसापासून आतुरतेनं वाट पाहत आहोत, तो क्षण आपल्या इतिहासामध्ये अगदी सुवर्ण अक्षराने लिहून ठेवावा असा ऐतिहासिक क्षण. बस प्रत्यक्ष आभाळाचा कागद आणि पर्वताची लेखणी आणि समुद्र.